हॅलो नमस्ते. आज आपण फिश कट बाही कटिंग करणार आहे. बघा तर बघा आपण हे पेपर आपण चार फोल्ड घेतलेला आहे, म्हणजे चार पदरी घेतलेला आहे आणि मग त्याच्यावर मापं टाकू. बघा आपण हे घडी साडेनऊची घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला हे अडतीस छाती मापाला ही बाही चालेल. हे आपण रुंदी साडेनऊची घेतलेली आहे आणि बाहीची उंची आपण हे पाच घेतलेली आहे. बघा ह्या साईडने ही आपण पाच इंचावर निशाण लावून घेतलेले आणि सरळ रेष ओढून घेऊ. पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा साडेनऊ आणि पाच इंचाचा. आणि या साईडने कॅप हाईट आपण हे अडीच इंचाची घेऊ. आपली बाही लहान आहे तर आपण अडीच इंचाची घेऊ. आणि या साईडने दोन इंच आतमध्ये दोन इंच घ्यायचं आणि आपल्या बाहीचा आकार द्यायचा. जे आपण नेहमी बाह्या बाहीचा आकार देतो त्याचप्रमाणे आपण बाहीचा आकार द्यायचा. आणि हा उंच भाग झाला आणि खोल भाग खोल भाग आपण हा नंतर बाही कटिंग केल्यावर नंतर देऊ. आता आपला दंड घेर जो असेल तो आपण द्यायचा. आता इथे मी आज साडेसहा या सात जो आपला असेल त्यानुसार द्यायचा आणि ही दीड इंच आपली मार्जिन. हे बघा आपण जी साधी बाही तयार करतो त्याचप्रमाणे इथपर्यंत आपण साधी बाहीप्रमाणे माप आणि उंची टाकून घ्यायची. आता फिश कट करण्यासाठी वरच्या साईडने दोन इंच घ्यायचं. हे बघा इथून आपण दोन इंच घेतलेलं आहे. हे आपलं दोन इंच हे मार्जिनकडच्या साईड आहे आणि इथून अडीच इंच. बघा हे एका साईडने आपण दिलेलं आहे दोन इंचाचं माप. आता आपण ही बाही कटिंग करून घेऊ. बघा अशी ओपन केल्यावर मध्य सेंटर आपण हे रेष ओढून घेऊ.
बघा, आणि या साईडने दीड इंच. आणि बघा या असा आकार देऊन घ्यायचा. बघा आपण ह्या साईडने दोन इंच आणि या साईडने दोन इंच, या दीड घेतलं चालेल, हे दोन इंच, या साईडने ही दोन इंच आणि असा आकार द्यायचा. बघा आपला हा फिश कटचा आकार आहे. आणि आता आपण हे कटिंग करून घेऊ. बघा आपण पेपर डबल घेतलेला आहे. ह्या फिश कट बाहीसाठी कपडा जास्त लागतो, म्हणजे डबलचा लागतो. एका साईडचा आपल्याला ते एक भाग नाही घ्यावा लागत. बघा आपल्याला हा जो एक साईडचा भाग घ्यायचा आहे आणि हे ज्या एक साईडकडचा भाग नाही घ्यायचा आहे. बघा असा कट केलेला आहे आपण फिश कटचा आकार. आणि हा एक साईड आपली जी आहे ती नाही लागत. हे बघा, आणि आपली ही जी बाही आहे हे बघा, ही अशा प्रकारे बाही तयार होते. ही आपली फिश कटची बाही आहे. ह्या दोन प्रकारामध्ये निघतं. मध्ये असं अटॅच करून घ्यायचं आणि जो गोल भाग आहे तिथे पायपिंग करायची आणि जो आपला बाहीचा खोल भाग हा नंतर द्यायचा. बघा हा देऊन घेतलेला आपण आणि कट करून घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे आपली फिश कट बाही तयार झालेली आहे. हे बघा जो खोल भाग आपण दिलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. बघा आपली हे फिश कटच्या बाहीचा खोल आकार आपण दिलेला आहे आणि अशा प्रकारे आपली ही बाही तयार झाली.